आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
चिमठाणे बुराई नदी पुलापर्यंतच्या रस्त्याचे काम न झाल्यास आंदोलन करणार, माजी सैनिक महेंद्र पाटील यांनी दिला इशारा. गावची जुनी चौफुली म्हणजे अर्थात बँक ऑफ इंडियापासून ते चिमठाणे गावाच्या बुराई नदीच्या पुलापर्यंत सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने ठेकेदाराला काम दिले होते, परंतु जास्त काही दिवस झाले नाहीत त्या अगोदर रस्त्यावर खड्डे पडलेले असून तसेच पावसाळ्यात पाण्याचे डबके देखील मोठ्या प्रमाणात साचले असून रस्त्याचे काम करताना त्यात वापरण्यात आलेले मटेरियल हे योग्य प्रकारचे नसल्याने कामच निकृष्ट दर्जाचे असल्याचे स्पष्ट चित्र दिसत आहे. वास्तविक पा परिस्थिती पाहता ज्या ठेकेदाराला हे काम देण्यात आले आहे त्याने देखभाल दुरुस्ती करणे आवश्यक होते. सदर चिमठाणे गावातील माजी सैनिक महेंद्र गोकुळ पाटील सोनू फौजी यांनी ठेकेदाराशी संपर्क साधला असता आम्ही दुरुस्ती करू असे सांगितले, पण गेल्या अनेक दिवसांपासून रस्त्यावर खड्डे पडलेले आहेत. याची दुरुस्ती करण्यात का आली नाही याची चौकशी होणे गरजेचे आहे. या रस्त्याने रहदारी मोठ्या प्रमाणात असल्याने रात्री अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसेच अंदाजपत्रकनुसार साठ ते सत्तर लाख रुपये खर्च करण्यात आला असून या रस्त्याच्या कामात कुठल्याही प्रकारची पारदर्शकता दिसून येत नसल्याने चिमठाणे गावात ग्रामस्थ नाराज असून विविध ठिकाणी रस्त्यावर खड्डे असून एवढे पैसे खर्च केले परंतु जसा हवा तसा रस्ता तयार करण्यात आला नाही म्हणून नागरिकांमध्ये द्वेष निर्माण झाला आहे. अशा आशयाचे निवेदन वजा तक्रार दोंडाईचा येथील उपविभागीय अभियंता बांधकाम विभाग यांना चिमठाणे येथील माजी सैनिक महेंद्र गोकुळ पाटील उर्फ सोनू फौजी यांनी दिले. सदर निवेदनाची दखल व कारवाई न झाल्यास तीव्र स्वरूपाचे आंदोलन केले जाईल असा इशारा यावेळी त्यांनी दिला. संपादक यादवराव सावंत, Shindkheda Majha.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.